नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, आपल्याला जेवढा पैसा हवा आहे तो प्राप्त करण्यासाठी, खूप कर्ज झालेलं असेल ते कुठेतरी कमी करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण पारायण करतो, आपण मंत्र स्तोत्र यांचं पठण करतो, देव धर्म हे सगळं करतो, मात्र तरीही आपल्याला अनुभव येत नाही. काही केल्या लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत नाही, पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होत नाही आणि आपल्याकडे पैसा येतच नाही. जेव्हा जेव्हा सगळं करून आपण थकतो, शांत होतो, मार्ग दिसत नाही, सगळं हरल्यासारखं संपल्यासारखं वाटतं, तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे येतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर ब्रह्मांड, युनिवर्स. बघा, ब्रह्मांडामध्ये इतकी शक्ती आहे की तुम्ही जे मागाल त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळेल, फक्त ते मागता आलं पाहिजे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक ब्रह्मांडाशी निगडीत असणारा एंजल नंबर सांगणार आहे, जो पैसा खेचण्यासाठी, मनी अट्रॅक्शनसाठी अत्यंत पॉवरफुल मानला जातो. हा नंबर जर तुम्ही तुमच्या हातावरती लिहिला आणि त्याच्यासोबत एक छोटासा उपाय केला, तुम्हाला सांगते, तुम्ही जे लिहाल, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला दुपटीने मिळेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. बघा, <clears throat> बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातलं दारिद्र्य संपत नाही, गरिबी संपत नाही, खूप प्रयत्न करतोय, खूप मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण नशीब साथ देत नाही. पण हा उपाय केल्यानंतर तुम्हालाही कळणार नाही पैसा कुठून येतोय, पैशांच्या कशा अडचणी माझ्या दूर होतात आणि कुठून ना कुठून माझ्या घरामध्ये पैसा येतोय, हे तुमचं तुम्हाला जे आहे ते समजायला लागेल. बघा, बऱ्याच वेळा आपण लहानपणापासून बघितलं असेल, म्हणजे जिथून आपल्याला समज आली तिथून तुम्हाला जाणवत असेल की एखादा अंक आपल्यासाठी लकी असतो. महिन्याची एखादी तारीख असते, आपण स्वतः म्हणतो की महिन्याच्या 15 तारखेला, 5 तारखेला माझ्यासोबत चांगलं घडतं. मी निळ्या रंगाचा ड्रेस घातला का मला पेपर चांगला जातो. मी हिरव्या रंगाची साडी घातली किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घातले की मला दुकानामध्ये, म्हणजे ज्या दुकानात मी असते किंवा जो व्यवसाय मी करते त्याच्यामध्ये चांगलं गिराईक लागतं. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक लकी नंबर असतो, एक आवडता लकी एक कलर असतो, म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये हे निश्चित असतं. तसंच बघा, असे काही अंक आपल्या या युनिवर्समध्ये बनवलेले आहेत. हे युनिवर्समध्ये बनवलेले अंक आपल्याला कसे लकी ठरू शकतात आणि ते कसे वापरायचे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. कुठल्याही दिवशी आठवड्यातील जो दिवस तुम्हाला आवडतोय, जो तुमच्यासाठी तुम्हाला लकी वाटतोय. आता माझंच बेसिक म्हणाल तर मला गुरुवार आवडतो. माझी बरीच कामं गुरुवारी घडतात. मी गुरुवारी काहीही केलं, उपाय सेवा काहीही केलं तर ते पूर्णत्वास जातं. तसं प्रत्येकाला वेगवेगळा वार आवडत असेल, कुणाला सोमवार आवडतो, कुणाला मंगळवार आवडतो. तुम्हाला जो दिवस आवडतो, जो दिवस तुम्हाला लकी वाटतो त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
या उपायासाठी काय करायचं, एक सुगंधी अत्तर घ्यायचं. थोडंसं सुगंधी अत्तर कुठलंही चालेल. हिना अत्तर प्रत्येकाकडे असतं, आपण स्वामींना ते वापरतो, तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. गुलाब, मोगरा, जाई जुई कुठलंही चालेल. त्याच्यासोबत तुम्हाला लागणार आहे हळद. थोडीशी हळद घ्यायची आणि हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा. सगळ्यात पहिले काय करायचं, हा उजवा हात आहे, या उजव्या हाताच्या अंगठ्यावर बघा, उजव्या हाताचा अंगठा हा भाग, हा उंचवटा, हा शुक्राचा कारक आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याचा शुक्र ग्रह हा मजबूत असतो त्याच्याकडे बक्कल धनलाभ असतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले आपल्या उजव्या हाताच्या या अंगठ्यावरती म्हणजे या वरच्या भागामध्ये थोडंसं सुगंधी अत्तर लावायचं आहे. थोडंसं स्प्रेड करा आणि ते छान असं एक 5 मिनटं छान असं चोळून घ्या. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला हिरव्या रंगाचा, लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा किंवा निळ्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. जो पेन घेतलेला आहे त्या पेनने आपल्याला या अंगठ्यावरती फक्त एकच अंक लिहायचा आहे. हा अंक इंग्लिशमध्येही तुम्ही लिहू शकतात किंवा मराठीत पण लिहू शकतात, चालेल. या अंगठ्यावरती सुगंधी अत्तर स्प्रेड केल्यानंतर आपल्याला याच्यावरती 7, 7 हा अंक लिहायचा आहे. बघा, 7 हा अंक शुक्राचा कारक आहे. 7 हा अंक गुरुग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा तुम्ही ते 7 हा अंक काढता त्या क्षणात तुमचा शुक्र, तुमचा गुरु कुठे कमकुवत असेल तर तो कुठेतरी उच्चांकावर जातो. जर तुम्हाला शुक्राची साथ नसेल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सतत दारिद्र्य किंवा गरिबी असेल, तर या शुक्राच्याच भागात हा 7 अंक लिहिल्यामुळे दुपटीने तुमचा शुक्रग्रह त्या क्षणात उच्चांकावर जाईल. अंक लिहिल्यानंतर काय करायचं आहे, जी हळद आपण घेतलेली आहे, ती हळद इथे ठेवायची, ओली करायची नाही, सुकी हळद, आणि या भागामध्ये ती हळद घासायची. हळद घासत असताना फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, पैसा येत आहे, पैशांची अडचण दूर होत आहे, खरंच माझ्या आयुष्यामध्ये माझ्याकडे पैसा आलेला आहे, मी आता श्रीमंत झालेलो आहे, या या व्यक्तीने घेतलेला माझा पैसा परत दिलेला आहे. कर्जासाठी तुम्ही करताय, तुम्हाला म्हणायचं आहे की कर्जातून पूर्णतः मुक्तता झालेली आहे, कारण आता माझ्याकडे पैसा आहे. सतत तुम्हाला ते रिअलाईज करायचं आहे. तुमच्या डोळ्यासमोर एक पैशांचं चित्र तुम्हाला आणायचं आहे, म्हणजे एक बॅग भरून पैसे आहेत किंवा तुमच्या घरातील काना आणि कोपरा पैशांनी भरून राहिलेला आहे. तुम्हाला ते चित्र एक तुमच्या डोळ्यासमोर उभं करायचं आहे आणि तुम्हाला या अंगठ्याला या 7 नंबरला हळद घासून पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. आता हळद का घासायची, तर हळद लक्ष्मीला प्रिय आहे, हळद भगवान श्री विष्णूंना प्रिय आहे. जसं लोहचुंबक बघा, लोहचुंबक हे पैशांना खेचतं, सॉरी लोहचुंबक जे आहे ते लोखंडाला खेचतं, तशी हळद जी आहे ती पैशाला खेचते. हळद हे आपल्या नशिबात नसणारा जो पैसा आहे ना तो सुद्धा आपल्याकडे अट्रॅक्ट करते. तसंच हळद जी आहे ती गुरुग्रहाशी निगडीत आहे. बऱ्याच वेळा काय होतं, गुरु मजबूत असतो, गुरु साथ देतो, गुरु जेव्हा उच्चांकावरती असतो तेव्हा आपण जे मागतो ते आपल्याला तत्परतेने मिळतं, पटकन मिळतं.
म्हणून तुम्हाला ही हळद या शुक्र ग्रहावरती तुम्हाला घासायची आहे. शिवाय शुक्र आणि गुरु या दोनही ग्रहांची जेव्हा युती होते, जेव्हा हे दोनही ग्रह एकत्रित येतात, यांचा संयोग होतो, तेव्हा त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या नशिबावर, आयुष्यावर, कामावर, व्यवसायावर आणि प्रत्येक गोष्टीवरती आपल्याला दिसायला सुरुवात होतो. म्हणून तुम्हाला सतत <clears throat> इथे हळद घासून सकारात्मक पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला तिथे द्यायचे आहेत. एक 5 ते 10 मिनटं ही क्रिया तुम्हाला करायची आहे. 5 ते 10 मिनटं पूर्ण झाले की मग त्याच्यानंतर तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही करू शकता. आता ज्या दिवशी तुम्ही ही रेमेडी करायला सुरुवात कराल, समजा गुरुवारपासून सुरू केलं तर कमीत कमी तुम्हाला 11 दिवस करायचं आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असं तुम्हाला 11 दिवस करायचं आहे. समजा मध्ये मासिक धर्माला सुतक काळ आलं तर काहीही नियम नाही आहेत, कारण आपल्या देवधर्माशी इतका काही संबंध नाही आहे. फक्त जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहून कराल तेवढ्या लवकर तुम्हाला अनुभव येईल. ज्या टायमाला करताय, पहिल्या दिवशी ज्या टायमाला तुम्ही सुरुवात केलेलं आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ 11 दिवस त्या एकाच टायमाला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लक्षात ठेवा, जेव्हा ही रेमेडी तुम्ही करत असाल तेव्हा कुणाशीही बोलायचं नाही आहे, निगेटिव्ह मनात विचार आणायचे नाही आहेत, कुणाबद्दलही विचार करायचा नाही, पूर्ण स्वतःला पॉझिटिव्ह करायचं, शांत राहायचं आणि त्याच्यानंतरच ही टेक्निक जी आहे ती आपल्याला करायची आहे. 11 दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. तुमच्या घरात असणारं जे काही दारिद्र्य, सतत पैशांची चणचण काही असेल ते सगळं कुठेतरी कमी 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 व्हायला लागेल. 11 दिवसांमध्ये तुम्ही स्वतः सांगाल कुठून पैसा येतोय, कसा येतोय, तुमचं तुम्हालाही कळणार नाही. बघा, हा उपाय पैशांच्या वाटा दूर करतो आणि चहूबाजूने पैसा आपल्या घरामध्ये खेचून आणतो. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.